रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण तबल्यावरती तिरकीटमधला एक प्रकार पाहणार आहोत, म्हणजे तिरकीट अक्षरांचा प्रकार पाहणार आहोत. ओके, तर तिरकीट तबल्यावरती फास्ट वाजवण्या येण्यासाठी आपण कुठले अक्षर बघितलं पाहिजे, त्यातलं एक अक्षर मी आज सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर अक्षरांचं बोल आहे तिरकीट तकीट धा. अनेकदा सांगतो मी, तिरकीट तकीट धा. बघा, तिरकीट हे आपण शिकलेलं अगोदर, पण तकीट अक्षर हे नवीन आहे. तकीट धा, तिरकीट तकीट धा. बघा तबल्यावरती कशा पद्धतीने वाजवायचं हे आपण बघूया. तिरकीट, बरोबर, तिरकीट हे आपण वाजवतो, बरोबर, हे आपल्याला येते वाजवायला. पण त्याच्या पुढचं अक्षर कोणतं आहे? तकीट धा. त तर्जनी बटन वाजवायचं आहे. तिरकीट, बरोबर, त की डग्यावर की चपय, परत ती, जसं ती वाजवतो तसं त्याला ट म्हणायचं. काय म्हणायचं? ट. बघा, तिरकीट तकीट धा, तिरकीट तकीट धा, किट तकीट धा. आता हा आपण पूर्णपणे बोल म्हणून दाखवूया आणि पूर्ण वाजवून दाखवूया. तिरकीट तकीट धा. बघा, तिरकीट तकीट धा, तिरकीट तकीट धा. हे अक्षर जर तुम्हाला वाजवायला आलं ना तर इतकं अक्षर तिरकीट फास्ट वाजवता येतं. बघा, तिरकीट तकीट धा, तिरकीट तकीट धा, तकीट धा. आपल्याला कायदे, चक्रधार, रेले वाजवताना तिरकीटचा खूप उपयोग होतो. त्यावेळेला आपल्याला हे वाजवता यासाठी मी हा अक्षरांचा प्रॅक्टिस करण्याकरता हा बोल सांगितलाय. तिरकीट तकीट धा धा, तिरकीट तकीट धा, तिरकीट तकीट धा, तिरकीट तकीट धा, तिरकीट तकीट धा. बर, आता हा एक बोल सांगितला, बरोबर. आता ह्याच्या पुढचा एक बोल मी तिरकीटचाच प्रकार सांगणार आहे. तर अक्षर कोणता आहे बघा, आम्ही अनेकदा रिपीट करतो.
तिरकिट तक तिरकिट धा. बघा दुसरा बोल सांगतो मी त्यातला. पहिला सांगितला तिरकिट तकिट धा, बरोबर, हा एक झाला. आता दुसरा कोणता सांगतोय मी, तिरकिट तिरकिट तक तिरकिट धा. बघा अनेकदा सांगतो, तिरकिट तक तिरकिट धा. हे हा वाजवायचा कसा तबल्यावरती बघूया. तिरकिट तक तक त ह्या अक्षरानं वाजवायचं, कुठल्या तर्जनी बोटानं. तिरकिट तक तिरकिट धा, तर्जनी बोटानं शाईवरती मध्य सेंटरला बरोबर त क, डग्यावरती क वाजवायचा आहे. तिरकिट तक तिरकिट धा, धा दोन्हीकडं, तिरकिट तक तिरकिट धा, तिरकिट धा. तिरकिट तक तिरकिट धा, तिरकिट तक तिरकिट धा. मी काही दुसरे अक्षर वाजवलं नाही, फक्त तिरकिट तक तिरकिट धा इतकंच अक्षर वाजवतोय. फक्त ती अक्षर काय झाली पाहिजेत आपल्याला एका साखळीत आली पाहिजे. तिरकिट तक तिरकिट धा. धा. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मी दोन प्रकार सांगितलेत, बाकीचे प्रकार मी पुढच्या आठवड्यामध्ये, पुढल्या वीकमध्ये, पुढल्या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. तिरकिट तक तिरकिट धा. बऱ्याच लोकांच्या कमेंटमेंट येत आहेत की हा तिरकिट तक तिरकिट कुठं वाजवायचा, पण मी त्यांना सांगू इच्छितो की ही जी अक्षर मी सांगत आहे, आता मागच्या आठवड्यामध्ये मी कटिट तागेने ढिकीट तागेने हे सांगितलं, पुन्हा धाधीन टिट टिट हा पण बोल सांगितला. मी जे काही अक्षर सांगतोय ती ही भजनामध्ये उपयोगासाठी सुद्धा आहेत आणि आपल्याला जे शास्त्रीय जो आपण अभ्यास करणार आहे, कायदा असेल, तुकडे असतील, किस्मे असतील, तिहे असेल, चक्रधार असेल, ह्या वाजवताना ही तिरकिटीचा उपयोग चांगल्या पद्धतीने वाजवा लागतो. त्यासाठी हा मी हा प्रकार सांगत आहे. तिरकिट तक तिरकिट धा, बरोबर, हा एक सांगितला. आणि दुसरा कोणता सांगितला, तिरकिट तकिट धा, तिरकिट तकिट धा, तिरकिट तकिट धा, तकिट.
धा तिरकिट तकिट धा. ओके, तर दोन अक्षर सांगितले, तिरकिट तकिट सांगितलं, पुन्हा तिरकिट तक तिरकिट धा हा देखील मी सांगितलेला आहे. ओके, आडा चौतालचा व्हिडिओ देखील मी करणार आहे. मी सांगू इच्छितो, एका सरांनी मला आडा चौतालची माहिती विचारलेली आहे, ती सुद्धा मी पुढच्या आठवड्यामध्ये किंवा 2 दिवसामध्ये वेळ मिळेल तसं माझ्या तो सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. ओके, आता दुसरं एक सांगायला मला आनंद वाटेल. आता जी सध्या वारकरी संप्रदायामध्ये वारीच्या काळामध्ये जी गवळण प्रसिद्ध झाली, प्रसिद्ध म्हणजे अगोदरच गवळण होती, फक्त त्या एका ताईने अतिशय आपल्या चांगल्या आवाजामध्ये सादर केली. ती गवळण कोणती? रडू नको बाळा. ही सुद्धा गवळण तबल्यावरती कशा पद्धतीने वाजवायची हे सुद्धा मी अक्षर पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अतिशय गवळण ही फेमस झाली, लय खूप लोकांनी त्या गवळणीला प्रतिसाद चांगल्या पद्धतीने दिला आणि ताईचं मी कौतुक करू शकतो, कारण अतिशय चांगल्या आवाजामध्ये ती गायली गेली. ओके, तर त्या गवळणीला तबल्यावरती कशा पद्धतीने वाजवायचं गवळण हे मी ते अक्षर मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. अक्षरे खूप महत्त्वाचे आहेत. तिरकिट तक तिरकिट धा, तिरकिट तक तिरकिट धा हा एक अक्षर झालं. आणि दुसरं अक्षर कोणतं सांगितलं मी? तिरकिट तकिट धा. उपयोगीचे आहेत, खूप महत्त्वाचे आहेत. आणि मी भरपूर व्हिडिओ टाकत आहे, असं नाही की खूप कमी आहेत, भरपूर व्हिडिओ आहेत. जर आपल्याला शास्त्रीय अभ्यास पण मिळेल, यावरती परीक्षेचा अभ्यास पण मी टाकत आहे आणि भजनाचे व्हिडिओसुद्धा मी ह्यावरती टाकत आहे. जर असेच आपलं प्रेम वाढत राहो, आपलं सहकार्य राबवत राहो आणि मला व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा मिळत राहो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.